ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्ह्यातील चारही आमदार महायुतीसोबत जाण्याच्या विचारात आहेत. या दरम्यान पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष बळीराम साठे यांनी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला आहे. मोहिते पाटलांचा एक गट शरद पवार यांच्यासोबत तर दुसरा भाजपसोबत आहे. या संभ्रमित राजकारणामुळे शरद पवार गटाचे जिल्ह्यातील वैचारिक अस्तित्व धोक्यात आल्याची चर्चा आहे. विधानसभा निवडणुकीत राज्यात महायुतीची सत्ता आली. राज्यातील अनेक जिल्ह्यात शरद पवार गटाची वाताहत झाली. मात्र सोलापूर जिल्ह्याने शरद पवार यांच्या विचाराच्या बाजूने कौल दिला. जिल्ह्यात महाआघाडीचे सर्वाधिक सहा आमदार निवडून आले. या निकालामुळे जिल्ह्यात पवार गटाचे संघटनात्मक काम जोमाने होईल अशी चर्चा होती. परंतु निवडून आलेले माळशिरसचे आमदार उत्तम जानकर, माढ्याचे आमदार अभिजित पाटील आणि करमाळ्याचे आमदार नारायण पाटील यांनी पक्षाच्या प्रमुखांना उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत जाण्याचा सल्ला दिला. मोहोळचे आमदार राजू खरे यांनी तर आपण पक्षाचे सदस्यच नसल्याचा खुलासा पत्रकारांकडे केला. आमदारांच्या या भूमिकांमुळे पक्षाचे संघटनात्मक अस्तित्व काय असा सवाल उपस्थित होत आहे. शरद पवार गटाचे जिल्ह्यातील सगळे संघटन आता माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील आणि खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या ताब्यात गेल्याचे दिसून येते. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी मोहिते पाटील यांच्या सूचनेनुसार जिल्हाध्यक्ष, कार्याध्यक्ष, तालुकाध्यक्षांसह विविध पदांवरील निवडी केल्या. त्यामुळे पक्षाचे स्थानिक स्वराज्य संस्थांमधील अस्तित्व टिकवून ठेवण्याची जबाबदारी मोहिते पाटील गटावर आली आहे. परंतु मोहिते पाटील गटाचे प्रमुख आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे आपण आजही भाजपचे सदस्य असल्याचे सांगतात. भाजपच्या अनेक कार्यक्रमांमध्ये ते सहभागी असतात. मग यात शरद पवार यांचा विचार कुठे आणि कसा दिसणार याची उत्सुकता आहे. राष्ट्रवादीचे माजी जिल्हाध्यक्ष बळीराम साठे यांनी उत्तर सोलापूर तालुक्यात पक्षाचे अस्तित्व टिकवून ठेवले होते. मोहिते पाटील शिंदे बंधू यांनी पवारांची साथ सोडली तरी बळीराम साठे शरद पवार यांच्यासोबत होते. शरद पवार आणि सोलापूर जिल्ह्याचे गेल्या सहा दशकाचे नाते आहे. गेली सहा दशके जीवाभावाची साथ देणाऱ्या माणसाने पक्ष सोडणे हे पक्षातील नेत्यांचे अपयश ठरणार आहे.